पुणे सातारा महामार्गावर कार कंटेनरचा भीषण अपघात. पुणे सातारा महामार्गावर नसरापूर उड्डाण पुलाच्या पुढे कामथडी गावच्या हद्दीमध्ये पाठीमागे आलेल्या भरधाव कंटेनरने ठोकरल्याने कारमधील दोन जण गंभीर जखमी झाले असून वेगाने आलेला कंटेनर कारला धडकून रस्त्यावरील दोन्ही पुलांच्या मध्ये जाऊन अडकला आहे. सर्जेराव सखाराम पाटील वय वर्ष साठ, पत्नी बायक्का सर्जेराव पाटील वय वर्ष पन्नास आणि मुलगा प्रवीण सखाराम पाटील वय वर्ष पस्तीस, तर नात इरा पाटील वय वर्ष साडेतीन वर्ष, सर्व राहणार दरेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर अशी कारमध्ये जखमी झालेल्यांची नावे आहेत. ही घटना पुणे सातारा महामार्गावरील देगाव फाटा, तालुका भोर येथे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सर्जेराव पाटील आणि त्यांची पत्नी बायका पाटील ही गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर नसरापूर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.